स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 2 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. ज्युरिक डायमंड लीग 2025 फायनलमध्ये नीरज चोपडाने कोणते पदक जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रौप्य पदक. स्पष्टीकरण पाहू. भारताचा भालाफेकपटू नीरज चोपडाने ज्युरिक डायमंड लीग 2025 फायनलमध्ये रौप्य पदक पटकावून दुसरे स्थान मिळवले आहे. नीरज चोपडाच्या सहा थ्रोमध्ये शेवटचा म्हणजे सहावा थ्रो 85.01 मीटर इतका होता, जो त्याचा सर्वोत्तम ठरला. नीरज चोपडाने सलग तिसऱ्या वर्षी डायमंड लीग फायनलमध्ये दुसरे स्थान मिळवले आहे. या स्पर्धेत जर्मनीचा ज्युलियन वेबरने 91.51 मीटर भाला फेकून सुवर्णपदक पटकावले आहे, तर तिसरे स्थान केशॉन वॉलकॉटने पटकावले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. नुआखाई महोत्सव कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा. डिटेलमध्ये समजून घेऊ. नुआखाई महोत्सवाची सुरुवात ओडिसा राज्यात पश्चिम भागात झाली आहे. हा सण नवीन धान्य पिकाचे स्वागत करण्यासाठी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. नुआ म्हणजे नवीन आणि खाई म्हणजे अन्न असा याचा अर्थ आहे. या सणात पहिले प्रथम धान्य समलेश्वरी देवीला अर्पण करूनच सणाची सुरुवात केली जाते आणि नंतर लोक एकत्र जेवण करतात. 14व्या शतकात पटना राज्याचे राजा रामईदेव यांनी याला औपचारिक स्वरूप दिले होते. नुआखाई हा कृषी संस्कृती, एकात्मता व समृद्धीचा प्रमुख उत्सव म्हणून ओडिसा व शेजारील राज्यांत साजरा केला जातो. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा. भारताच्या पहिल्या टेम्पर्ड ग्लास फॅक्टरीचे उद्घाटन अश्विनी वैष्णव यांनी कुठे केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे नोएडा, उत्तर प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी भारताच्या पहिल्या टेम्पर्ड ग्लास फॅक्टरीचे उद्घाटन उत्तर प्रदेशातील नोएडा येथे केले. ही फॅक्टरी ऑप्टिमस इन्फ्राकॉम लिमिटेड आणि अमेरिकेतील मटेरियल टेक्नॉलॉजी कंपनी कॉर्निंग यांच्या सहकार्याने स्थापन करण्यात आली आहे. उद्घाटनाच्या वेळी अश्विनी वैष्णव यांनी या प्रकल्पाला मेक इन इंडिया मोहिमेतील एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले आणि देशातील इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनासाठी एक नवा रत्न असल्याचे म्हटले आहे. ही फॅक्टरी स्मार्टफोन, टॅबलेट व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांसाठी टेम्पर्ड ग्लास तयार करेल, ज्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन क्षेत्राला चालना मिळेल. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. शिकागो विद्यापीठाच्या वायू गुणवत्ता जीवन निर्देशांक अहवाल 2025 नुसार जगातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ.
शिकागो विद्यापीठाच्या वायू गुणवत्ता जीवन निर्देशांक 2025 अहवालनुसार दिल्ली हे जगातील सर्वात प्रदूषित शहर आहे. या अहवालानुसार दिल्लीतील वायू प्रदूषणामुळे रहिवाशांच्या औसत आयुष्यमानात 8.2 वर्षांची घट होऊ शकते. 2023मध्ये दिल्लीतील PM 2.5चे वार्षिक सरासरी प्रमाण 111.4 मायक्रोग्राम प्रति घनमीटर होते, जे जागतिक आरोग्य संघटनेच्या सुरक्षित मर्यादेपेक्षा 5 मायक्रोग्राम प्रति घनमीटर, सुमारे 22 पट जास्त आहे. या अहवालानुसार भारत बांगलादेशनंतर जगातील दुसरा सर्वाधिक प्रदूषित देश आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. ऑगस्ट 2025मध्ये भारतातील कोणत्या राज्याने भारत ब्रेन स्वास्थ्य सेवा उपक्रम सुरू केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. ऑगस्ट 2025मध्ये आंध्र प्रदेश राज्याने भारत बायोडिझाईन संशोधन आणि नवप्रवर्तन म्हणजे ब्रेन उपक्रमाची सुरुवात केली आहे. हा उपक्रम अमरावती शहरातील रतन टाटा इनोव्हेशन हबमध्ये सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्देश आरोग्य तंत्रज्ञान आणि डिजिटल हेल्थ क्षेत्रातील नवप्रवर्तनांना चालना देणे आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. SCOचे 25वे राष्ट्राध्यक्षांचे शिखर संमेलन 2025 कुठे आयोजित करण्यात आले होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चीन. स्पष्टीकरण पाहू. शांघाई सहकार्य संघटना म्हणजे SCOचे 25वे शिखर संमेलन 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 दरम्यान चीनच्या तियानजिन शहरात आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांसह 20 देशांचे राष्ट्रप्रमुख उपस्थित होते. या शिखर संमेलनात आतंकवादी विरोधी कारवाई, आर्थिक सहकार्य आणि जागतिक शासनातील सुधारणा यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. पंतप्रधान मोदींनी या संमेलनात SCO या तीन शब्दात भारताची धोरणात्मक दृष्टी स्पष्ट केली. S म्हणजे सुरक्षा, C म्हणजे कनेक्टिव्हिटी आणि O म्हणजे संधी. त्यांनी या तीन स्तंभांवर आधारित सहकार्य वाढवण्याचे महत्त्व सांगितले आहे. SCO बद्दल समजून घेऊ. SCO म्हणजे शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशन, शांघाई सहकार्य संघटना. याची स्थापना 15 जून 2001 रोजी झाली होती, शांघाई, चीन येथे. मुख्यालय हे चीन, बीजिंग येथे आहे. महासचिव आहेत नुरलान यर्मेकबायेव. सदस्य देश एकूण 10 आहेत. यामध्ये भारत, चीन, रशिया, पाकिस्तान, कझाखस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान, बेलारूस आणि इराण. भारत 9 जून 2017 रोजी अस्ताना येथे SCOचा पूर्ण सदस्य देश बनला. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सातवा. कॅनडामध्ये भारताचे नवे उच्चायुक्त म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे दिनेश के पटनायक. डिटेलमध्ये समजून घेऊ.
कॅनडामध्ये भारताचे नवे उच्चायुक्त म्हणून दिनेश के पटनायक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते सध्या स्पेनमधील भारतीय राजदूत आहेत आणि ते लवकरच कॅनडामध्ये आपला कार्यभार स्वीकारतील. त्यांच्या नियुक्तीची घोषणा 28 ऑगस्ट 2025 रोजी भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने केली आहे. तर कॅनडानेही आपल्या नवीन उच्चायुक्त म्हणून ख्रिस्टोफर कुटर यांची नियुक्ती केली आहे. त्यांची नियुक्ती कॅनडाच्या परराष्ट्र मंत्री अनिता आनंद यांनी केली. दोन्ही देशांनी 10 महिन्यांच्या दुराव्यानंतर परस्परांच्या उच्चायुक्तांची नियुक्ती केली आहे. या नियुक्तीमुळे भारत कॅनडा संबंधांमध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. कॅनडाचे प्रधानमंत्री आहेत मार्क कार्नी आणि राजधानी आहे ओटावा. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. आसियान भारत युवा शिखर संमेलन 2025 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे गोवा. डिटेलमध्ये समजून घेऊ. पाचवे आसियान भारत युवा शिखर संमेलन 2025 गोवा राज्यात 28 ते 31 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालय, इंडिया फाउंडेशन आणि आसियान फाउंडेशन यांच्या सहकार्याने गोवा सरकारच्या मदतीने करण्यात आले. या संमेलनाचे उद्घाटन केंद्रीय परराष्ट्र राज्यमंत्री पबित्रा मार्घेरिटा यांनी केले. आसियान भारत युवा शिखर संमेलन 2025चा मुख्य उद्देश हा युवा नेत्यांमध्ये सहकार्य वाढवणे, सामायिक मूल्यांवर भर देणे आणि आसियान समुदाय विजन 2045 तसेच विकसित भारत या उद्दिष्टांच्या दिशेने नेतृत्व घडवणे होते. 2025ची या संमेलनाची थीम आहे युवकांशी संपर्क साधणे, आपल्या भविष्याला आकार देणे. इंग्लिशमध्ये "Connecting the Youth, Shaping Our Future". आसियानमध्ये एकूण 10 सदस्य देश आहेत. यामध्ये Indonesia, Malaysia, Philippines, Singapore, Thailand, Brunei, Vietnam, Laos, Myanmar आणि कंबोडिया. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. कोणत्या देशाच्या पंतप्रधान पायतोंगतार शिनावात्रा यांना पंतप्रधान पदावरून बरखास्त केले गेले आहे? योग्य उत्तर आहे थायलंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. पायतोनगतार शिनावात्रा या थायलंडच्या पंतप्रधान होत्या. जून 2025मध्ये त्यांचा कंबोडियाच्या माजी नेते हुन सेन यांच्यासोबत गुप्त फोन संभाषणाचा ऑडिओ लीक झाला. या संभाषणात त्यांनी थायलंडच्या सैन्याबद्दल नकारात्मक टिप्पणी केली होती, ज्यामुळे राष्ट्रीय हिताचे उल्लंघन झाले होते. थायलंडच्या संविधानिक न्यायालयाने 29 ऑगस्ट 2025 रोजी त्यांना पंतप्रधान पदावरून बरखास्त केले आहे. हे शिनावात्रा कुटुंबाचे तिसरे पंतप्रधान आहेत ज्यांना पदावरून बरखास्त केले गेले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे.
दहावा प्रश्न, भारत आणि जपान यांच्यातील 15वे वार्षिक शिखर संमेलन 2025चे आयोजन कुठे करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे टोकियो, जपान. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारत आणि जपान यांच्यातील 15वे वार्षिक शिखर संमेलन 29-30 ऑगस्ट 2025 रोजी टोकियो, जपानमध्ये आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा उपस्थित होते. या संमेलनात द्विपक्षीय संबंध, सुरक्षा, व्यापार, तंत्रज्ञान आणि मानव संसाधन क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा झाली. या दरम्यान सेमीकंडक्टर, कृत्रिम बुद्धिमत्ता, उच्चगती रेल्वे आणि अंतराळ सहकार्य अशा 13 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षरी झाली. जपानने भारतात पुढील 10 वर्षात 10 लाख कोटी येन म्हणजेच सुमारे 67 अब्ज डॉलर गुंतवणुकीचा उद्देश जाहीर केला आहे. तसेच सर्वात महत्त्वाचे, लुपेक्स चंद्रयान 5 हे भारत आणि जपान यांचे संयुक्त चंद्र मिशन असणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 11वा, आंतरराष्ट्रीय वेल शार्क दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 30 ऑगस्ट. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.